2025. Rajesh Rathod ज्यांनी तर दरवर्षी या ठिकाणी मुंबईत नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त ते कार्यक्रम आयोजित करतात. खरं म्हणजे सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमाला Hemant Desai साहेब जे आहेत, मी थोडंसं एक 2 मिनिटं त्यांचा परिचय करून देतो. तुम्ही यूट्यूबवर त्यांचं काही विश्लेषण ऐकत असाल. मराठीत मुद्दाम याच्यासाठी बोलतो किंवा त्यांना सुद्धा आपली भाषा त्यांना कळणार नाही म्हणून मी खास मराठीमध्ये बोलतोय. ते महाराष्ट्र टाइम्सचे सहाय्यक संपादक होते आणि विशेष म्हणजे संपादकांमध्ये ते चार विषयामध्ये ते एक्सपर्ट होते, म्हणजे अर्थकारण, राजकारण, समाजकारण, सिनेमा, हे चार विषयांवर ते वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या नावाने ते लिहायचे. आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तर महाराष्ट्र एक प्रतिदिवस दैनिक त्या काळामध्ये, आणि ते वेगवेगळ्या नावाने लिहायचे. अर्थशास्त्रावर लिहिताना त्यांचं ते वेगळ्या नावाने लिहायचे, सिनेमावर लिहिताना बाबू मोशाय नावाने लिहायचे. तर मी औरंगाबादच्या कॉलेजमध्ये शिकायला असताना बाबू मोशाय म्हणून मी त्यांचं कॉलम वाचायचो. आणि मी जेव्हा सर्व्हिसमध्ये आल्यानंतर 20 वर्षांनी आमच्या यशदामध्ये आमच्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये ते व्याख्याते म्हणून आले होते. त्यावेळेस मला कळलं की बाबू मोशाय नावाने हे कॉलम लिहायचे. आणि विशेष म्हणजे मुंबईमध्ये अनेक वर्षांपासून राहतात आणि त्यांचं चौफेर वाचन आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या राजकीय ज्या घडामोडी आहेत, यापूर्वीचं जे आपण जो विषय ठेवलेला आहे पायाभरणी आणि उभारणी, याचे ते एक प्रकारचे साक्षीदार आहेत. आणि मला वाटत नव्हतं की ते येतील, पण ते राजेशचं कौतुक करावं लागेल की त्यांनी त्यांना इथे परत आणण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्यामुळे मी त्यांचं पुन्हा अभिनंदन करतो. एक 2 वर्षापूर्वी काही लोकांना माहीत असेल की कर्मचारी संघटनेतर्फे आपण ऑनलाईन नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त 49 व्याख्यान आपण रोज देत होतो, रात्री 8 ते 10, काही लोक ते पाहत असतील. त्यामध्ये आपण Hemant Desai साहेबांना मुद्दाम त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले आपल्या बंजारा समाजाव्यतिरिक्त अन्य समाजामधले जे काही राजकीय विश्लेषक आहेत आणि ज्यांचं नाईक साहेबांबद्दल तळमळ आहे किंवा त्यांच्या कार्यकर्तृत्वाची माहिती आहे, अशा लोकांना आपण बोलवलं होतं. त्यामध्ये Hemant Desai साहेबांचं व्याख्यान खूप चांगलं झालं आणि ते व्याख्यान ऐकून कदाचित त्यांना या ठिकाणी बोलवलं असेल. तर मित्रांनो, Maharashtra ची पायाभरणी आणि उभारणी हा जो विषय आहे हा लोकराज्याच्या पद्धतीने लेख लिहिला होता. नाईक साहेबांची म्हणजे जन्मशताब्दी वर्ष 2012 मध्ये जेव्हा झालं तर त्या लोकराज्याचा मी पूर्ण तो अंक मी काढला होता आणि मला वाटतं राजेश ते अंक त्यांनी वाचलं असावं. तर 2012 मध्ये त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करत असताना Maharashtra शासनाच्या वतीनं आपण वेगवेगळे उपक्रम त्यावेळेस राबवले होते आणि आपण जर नाईक साहेबांच्या त्यांच्या कार्याची जर आपण थोडीशी उजळणी केली किंवा मागे वळून पाहिलं तर नाईक साहेबांचं जसं खडतर प्रवास होता, म्हणजे आज आपल्याला एक शिपाईची नोकरी जर करायची असेल तर किती कठीण जाते आणि त्या माणसाने त्या काळामध्ये या Maharashtra चं नेतृत्व, या Maharashtra चं एक सक्षम नेतृत्व देणं, आपण थोडं जरी आठवलं तर अंगावर शहारे येतात की या माणसाने राजकारणामध्ये एवढ्या ताकदीने यांनी राजकारण केलं कसं असावं. गौरीसारख्या एक छोट्याशा तांड्यावर शिकून वेगवेगळ्या गावामध्ये चार इयत्ता शिकताना चार गावामध्ये त्यांना शिकावं लागलं आणि त्या काळामध्ये LLB पर्यंत शिक्षण घेणं आणि आमदार, मंत्री, मुख्यमंत्री केवळ Maharashtra तच नव्हे तर देशामध्ये नाव कमवणं ही फार मोठी गोष्ट आपल्याला म्हणावी लागेल. तर नाईक साहेब 1952 मध्ये निवडून आले आणि 1956 मध्ये जेव्हा संयुक्त Maharashtra झाला आणि संयुक्त Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. तत्पूर्वी जेव्हा मध्य प्रांतामध्ये नाईक साहेब मंत्री होते आणि संयुक्त Maharashtra मध्ये आल्यानंतर त्यांना यशवंतराव चव्हाणांनी महसूल मंत्री, कृषी मंत्री, सहकार मंत्री असे मोठमोठे जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवल्या. नाईक साहेब केवळ हरित क्रांतीचे प्रणेते किंवा हरित क्रांतीचे जनक म्हणूनच नव्हे तर ते कुशल प्रशासक होते आणि कुशल प्रशासकच नव्हे तर सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची जी हातोटी होती ती वाखाणण्याजोगी होती. म्हणजे आज आपल्याला नेतृत्व घडवायचं असेल समाजामधून तर मी नेहमी म्हणतो की आधी आपण जे कोणी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करू इच्छितात, आपण नाईक साहेबांचं चरित्र आणि चारित्र्य हे बघून जर आपण पुढे वाटचाल केली तर आपण खऱ्या अर्थाने समाजाला आणि Maharashtra ला आपण न्याय देऊ शकतो किंवा दिशा देऊ शकतो. यशवंतराव चव्हाण 1962 मध्ये दिल्लीला निवडून गेले आणि त्यानंतर कन्नमवार साहेब मुख्यमंत्री झाले. तर कन्नमवार साहेबांच्या मुख्यमंत्री काळामध्ये खरं म्हणजे आपल्याला कदाचित माहीत नसावं, यशवंतराव चव्हाणांनंतर नाईक साहेबांवरच मुख्यमंत्री पदाची जबाबदारी येणार होती देसाई साहेब. परंतु दादासाहेब कन्नमवार हे विदर्भातले खूप मोठे नेते होते, स्वातंत्र्य सेनानी होते. नाईक साहेबांनीच त्यांना आग्रह केला की तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि कन्नमवार साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा नाईक साहेबांवर जबाबदारी येऊन पडली, यशवंतराव चव्हाणांनी एक दिशा दिली, Maharashtra ची पायाभरणी कशी केली पाहिजे आणि Maharashtra कसं पुढे नेलं पाहिजे या संबंधाने त्यांनी दिशा तर दिली, परंतु पुढे Maharashtra ला कसं न्यावं, Maharashtra प्रगतशील राज्य कसं बनेल, यासाठी वसंतराव नाईकांनी मुख्यमंत्री होण्यापूर्वी मध्य प्रांत आणि Maharashtra मध्ये, संयुक्त Maharashtra मध्ये ते मंत्री होते. आणि 1947ला जेव्हा आपलं देश स्वतंत्र झाला, स्वातंत्र्यानंतर आपल्या देशामध्ये साक्षरतेचं प्रमाण फक्त 11% होतं आणि 11% नंतर आपल्या समाजाची अवस्था तर फारच वाईट असेल त्या काळामध्ये. अशा परिस्थितीमध्ये नाईक साहेबांनी या राज्यामध्ये कृषी असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल किंवा सिंचन क्षेत्र असेल, नाईक साहेबांनी जेव्हा Maharashtra ची धुरा सांभाळली त्यावेळेस आपल्या राज्याचं सिंचन क्षेत्र फक्त 6% होतं ना. आणि नाईक साहेब जेव्हा 11.25 वर्षानंतर बाहेर उतार झाल्यानंतर आपलं सिंचन क्षेत्र 18% पर्यंत त्यांनी नेलं. मराठवाड्यातलं जायकवाडी प्रकल्प असेल, सोलापूर जिल्ह्यातलं उजनी धरण असेल किंवा नागपूर जवळचं पेंच प्रकल्प असेल किंवा चाचोर प्रकल्प असेल, अप्पर पैनगंगा असेल किंवा अप्पर वर्धा प्रकल्प असेल, मोठमोठे प्रकल्प नाईक साहेबांच्या काळात झाले आणि पायाभरणी त्यांनी केली, पण त्यावर इमारत बांधण्याचं काम नाईक साहेबांनी इमानी निभारे केलं. आणि आपण Indranil Naik साहेब राज्यमंत्री महोदय आलेले आहेत, त्यांचं मी या मंचाच्या वतीने स्वागत करत असताना राज्यमंत्री महोदयांचं आगमन झालं आणि आपल्यामध्ये एक चैतन्य आणि एक संचार निर्माण झालं की नाईक साहेबांचं वंशज आपल्यामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांचा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. राज्यमंत्री महोदय Indranil Naik साहेब, आमदार राजेश राठोड साहेब, आपण ज्यांना आपलं जे कुलदैवत आहे पोहरागडचे महंत सुनील महाराज विद्याताई आणि आजचे प्रमुख वक्ते Hemant Desai साहेब, देवानंद पवार साहेब आणि सर्व उपस्थित व्यासपीठावरील आणि सन्माननीय सदस्य, आपण येण्यापूर्वी थोडंसं काहीतरी माहिती द्यावी म्हणून मला राजेशनी आदेश वजा विनंती केली आणि मी तोपर्यंत सुरुवात केली होती. तर आपल्याला मी बऱ्यापैकी मी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि आपल्या सगळ्या वक्त्यांना ऐकायचं आहे. 15-20 मिनिटं तरी माझे झालेले आहेत आणि आणखी जास्त मी काही वेळ घेणार नाही. नाईक साहेबांच्या बद्दल बऱ्याच लोकांना बोलायचं आहे आणि मला जे काही बोलायचं होतं ते मी आपल्याला थोडक्यामध्ये माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे मी इथं जास्त वेळ न घेता मी पुढील वक्त्यांना आणि सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आपापले मनोगत व्यक्त करावे आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.